नमस्कार. आज ज्येष्ठ शुद्ध नवमी. आज आपण संत श्री तुकारामांचाच एक अभंग पाहणार आहोत. ज्या ज्या आम्हापाशी होतील ज्या शक्ती, तेणे हा श्रीपती अलंकारू. अवघा पायापाशी दिला जीवभाव, जन्म मरण ठाव पुसियेला. ज्यांचे देणे त्यासी घातला संकल्प, बंधनाचे पाप चुकविले. तुका म्हणे एथ उरला विठ्ठल, खाये बोले बोल गाय नाचे. प्रत्येक प्रपंची मनुष्य प्रपंच माझा आहे असे समजून करत असतो आणि अनेक दुःखे ओढवून घेतो. ज्याने प्रपंच निर्माण केला आहे तो त्याचे रक्षण करीलच हे त्याला कळतच नाही. याला कारण त्याला परमार्थाविषयी म्हणावी तेवढी माहिती नसते, त्याची ओढ नसते. मग गोडी कुठली? तो देवदर्शनासाठी मंदिरात जाईल, तीर्थयात्रा करेल, गंगा स्नानही करेल, प्रवचने ऐकेल आणि सगळे करतात म्हणून विठ्ठल विठ्ठल असा नामघोषही करेल. अनेक वेळा देवाच्या नावावर दानधर्मही करील, तरी पण तो पारमार्थिक असणार नाही. त्याची वृत्ती पारमार्थिक होणार नाही. याला कारण तो खरा खुरा प्रापंचिक आहे, संसारी आहे आणि त्याने समजलेल्या प्रापंचिक सुखासाठी तो देवाकडे जाईल. संसाराचा मोहही मोठा विलक्षण असतो. त्यात येणारी दुःखेही त्याला हवी हवीशी वाटतात. सुखे तर वाटतच वाटतात, पण ही सुखे क्षणिक असतात आणि शाश्वत असेही एक सुख आहे आणि ते आपण मिळवले पाहिजे असे त्याला वाटतच नाही. कारण परमार्थाविषयी तो पूर्ण अनभिज्ञ असतो व अज्ञानामुळे परमार्थापासून फटकून राहतो. परमार्थाची गोडी प्रथम लागली पाहिजे, त्यासाठी त्याला प्रथम संत संग लाभला पाहिजे. संसारी मनुष्य संन्यासाशी कशाला मित्रत्व करेल? संसारी हा संसारीच्या आहारात सहवासात राहून दोघेही संसाराविषयीच बोलत राहतात. दोघांच्या हृदयात स्वकर्तृत्वाचा अहंकार, मग येथे भगवंता कसा येणार? पण जर का योगायोगाने हे संसारी जन कोणा संतांच्या संगतीत आले तर त्यांना परमार्थ हळूहळू कळू लागतो. मग त्याची गोडी वाटू लागते. तो संतांच्या सहवासासाठी धडपडू लागतो. अभिमान कमी होऊ लागतो. तो स्वतः संतांच्या संगतीसाठी प्रयत्न करू लागतो. हा सृष्टीकर्ता परमेश्वरच प्रपंचही निर्माण करीत असतो हे त्याला कळते आणि मग हळूहळू स्वार्थ, परनिंदा, धननिष्ठा कमी होऊ लागतात.
त्याला कळू लागते की अत्यंत निस्वार्थी बनणे म्हणजे परमार्थ. प्रपंचात परनिंदा टाळली, जिभेला नामाचा चाळा लावला की परमार्थ होतो. सर्वांशी प्रेमाने वागायला लागले की अपशब्द, निंदा पचवण्याची शक्ती येते. तो परमार्थ मार्गातील सोपान ठरतो. मग भगवंत हाच एक ध्यास सुरू होतो. त्याच्या मनात सृष्टीचा करता धरता विठ्ठल आहे हे येऊ लागते. तोच आपला योगक्षेम वाहतो, त्याच्या कृपेनेच आपला प्रत्येक व्यवहार चालतो हे कळल्यावर भक्तीच्या क्षेत्रात त्याचे पाऊल पडते आणि एक एक दिवसाने त्याची प्रगती होते. तो नामस्मरणात राहू लागतो, त्याच्या ध्यानात राहतो आणि नंतर आपले कर्म त्याला अर्पण करू लागतो. त्याच्या भावनेचा आविष्कार येथे तुकोबांच्या शब्दात प्रकट झाला आहे. तो म्हणतो की ह्या विठ्ठलाच्या चरणाशी मनातील सर्व भाव अर्पण करू. जे जे म्हणून आमच्या अंगी सामर्थ्य आहे त्या योगाने ह्या श्रीपतीस अलंकारू, नामस्मरणाचे अलंकार घालू. सर्व जीवभाव विठ्ठलाच्या पायी अर्पण करून जन्ममरणाच्या फेऱ्यातून बाहेर पडू. जन्ममरणाचा ठाव ठिकाणाही नाहीसा करू. विठ्ठलाचे जे काही देणे होते ते सर्व आम्ही त्याला अर्पण करून देह बुद्धी बंधनाचे पापच नष्ट करून टाकू. तुकाराम महाराज म्हणतात, आता आम्हाला सर्व काही एक विठ्ठलच आहे. त्याच्या चरणाची सेवा आम्ही करतो, तेच बोल बोलतो, विठ्ठलाच्या छंदानेच गातो, त्याच्या छंदानेच नाचतो. सर्व पापे नामस्मरणाने घालवू आणि विठ्ठल नामातच बेभान होऊ. नामदेव महाराज म्हणतात, तुझ वीण आम्हा कोण हो पोषिता, अहो जी कृपावंता पंढरी राया. धन्यवाद. मी सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.